संपूर्ण देशाचं लक्ष लागलेला बारामती लोकमतदारसंघ आणि या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मध्ये काही नेत्यांनी पक्षप्रवेश शिंदे गटामध्ये केलेला आहे आणि यानंतर शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी पत्रकार परिषद देखील आयोजित केली होती. पण आपल्याबरोबर आता शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत. काय सांगताल नक्की की आज आपण काय भूमिका मांडण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केली?
नाही, आता मगाशी तुम्हाला त्या ठिकाणी भूमिका सगळी स्पष्ट केलेली आहे आणि येणारी आता लोकसभा आहे ही ना भूत ना भविष्य, म्हणजे आम्ही घड्याळाला कधी मतदान केलेलं नाही शिवसेनेने. म्हणजे मागच्या वेळेस जानकर साहेब होते, त्यांची कबशी होती, त्यानंतर परत कमळ होतं, तेवढं मतदान. मग घड्याळाला आम्ही मतदान केलं, पण आमचं नशीब एवढं मोठं की तुतारी आम्हाला मिळाली त्या ठिकाणी चिन्ह. आणि जे तो तुतारी वाजवणारा माणूस जे आहे हे शुभ कार्यासाठी ती तुतारी वापरली जाते. आणि या भोर आणि वेल्ह्यामध्ये तुम्हाला जाहीरपणे सांगतो की ताईंना इथून मागं कधी मतदान झालं नाही आणि इथून पुढे कधी आयुष्यात होणार नाही. एवढा म्हणजे मताचा पाऊस पडेल ना की त्या 50,000च्या आघाडीने जाहीरपणे मी आज ठोकपणे सांगतो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा एक शिवसैनिक आहे मी आणि ह्या ठिकाणी तुम्हाला आव्हान करतो की येणारी लोकसभा जी आहे ती 7 तारखेला तुम्हाला कळेल त्या मताच्या रूपाने की ह्या भोर वेल्हा तालुक्यातून 75% पेक्षा जास्त प्रत्येक गावातून मतदान होणार, हे ठामपणे मी या ठिकाणी सांगतो तुम्हाला.
आपली भूमिका स्पष्ट आहे की आपण सुप्रियाताई सुळेंच्या बरोबर आहात, मातोश्रीचा आदेश देखील आहे, परंतु काही शिवसैनिक नाराज आहेत असं पण दिसतंय.
नाही, शिवसैनिक म्हणण्यापेक्षा एक व्यक्ती नाराज आहे, एक व्यक्ती जाऊन त्या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे, कुठल्याही शिवसैनिकाला विचारलेलं नाही, त्यामुळे शिवसैनिक जाग्यावर आहेत.
म्हणजे शिवसैनिक पूर्णपणे जागेवर आहे, जे काही गेलेलं आहे ते आपल्याला कोणत्याही विचारात न घेता, कोणत्याही प्रकारचा विचार न करता त्यांनी परस्पर निर्णय घेतलाय.
हो ठीक आहे ना, मग ज्यांनी परस्पर निर्णय घेतला त्यांनी एकाने एकट्या मताचा विचार केला ना आणि स्वतः एकटा गेला आणि प्रवेश घेतलेला आहे. कुठल्याही पदाधिकाऱ्याला किंवा कुठल्या शिवसैनिकाला विचारलंच नाही तर त्याचं उत्तर मी काय सांगू? ते त्यांचे शेवटी संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलाय, त्या ठिकाणी त्यांचा वापर त्यांनी केला, त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
त्या ठिकाणी बोलताना त्यांनी असा आरोप केला होता की मला पक्षातील साधा पदाधिकारी किंवा कुठला तालुका प्रमुख बदलायचा मी वरिष्ठ पदावरती असून देखील मला अधिकार दिला गेलेला नव्हता.
नाही नाही, एक लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो, तालुका प्रमुख निवडायचा अधिकार कोणाला असतो? उपजिल्हा प्रमुख असतो, जिल्हा प्रमुख असतो, भोर विधानसभेचा संपर्क प्रमुख असतो. ह्या तिघांनी त्या ठिकाणी ज्यावेळेस काय जर बदल करायचा असेल तर त्या ठिकाणी त्यांच्याकडे अर्ज द्यावा लागतो आणि त्या ठिकाणी ते वर अर्ज पाठवतात सेनाभवनला. मग तिथून काय जो विषय असेल किंवा विद्यमान तालुका प्रमुख त्याची काय समजा काम करत नसेल नीट किंवा शिवसैनिकांकडे लक्ष देत नसेल तर तो जर ज्यावेळेस तक्रारी अर्ज होतो त्याच्यावर ते विचार करतील. आणि जर तुम्हाला बदलायचं असेल तर एखाद्याला त्याचं नाव तुम्ही अर्ज करून देऊ शकता ना जिल्हा प्रमुखाकडे.
शिंदे साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे. पुढची आता लोकसभा झाल्यानंतर विधानसभा आहे, तर पुढील विधानसभेसाठी आपण इच्छुक आहात का?
नाही, एक लक्षात घ्या, इच्छुक असणं हे प्रत्येक शिवसैनिकाचं आहे. म्हणजे लढावं हे प्रत्येकाला वाटतंच, नाही कोणाला वाटत नाही. कारण मी सुद्धा गेल्या 32 वर्ष झालं पक्षाचं काम करतोय. म्हणजे पूर्वी काँग्रेसमध्ये होतो, त्यानंतर शिवसेनेचं काम करतोय. पण मुळात असा विषय आहे की ज्या वेळेस संघटना जी आदेश देत असते त्या आदेशाचं पालन करून आम्ही त्या ठिकाणी काम करणार. म्हणजे नुसती माझी इच्छा दाखवून उपयोग नाही आहे. पक्षाचा निर्णय जे येईल, म्हणजे भविष्यात विधानसभेचे काय होईल ते आज आम्ही नाही सांगू शकत. आदेशवरून आला महाविकास आघाडीचा, तिथे आम्हाला काम करावं लागेल. ते आम्ही शेवटी पक्षाचं बांधील आहे. आणि जर समजा आघाडीची बिघाडी झाली, काय झालं तर जर तर ते नेत्यांचा विषय, ते आम्ही काही सांगू शकत नाही. कारण उद्धव साहेब असतील आणि राहुल गांधी असतील, आपले देशाचे शरद पवार साहेब असतील, हे त्या ठिकाणी महाविकास आघाडी चालवतात आणि ते त्यांचा निर्णय घेतील. त्यांच्या इतकं नाव मी घेणं एवढा मोठा नाही ना.
आपण पाहिलं की ज्याप्रमाणे भोर तालुक्यातील शिवसेना देखील पूर्णपणे सुप्रियाताई सुळे यांच्या पाठीशी असून महाविकास आघाडीचा धर्म जो आहे तो यांच्याकडून पाळला जाणार आहे. जीवन सोनवणे, Rajgad news, Bhor, Pune.
सांगायचं म्हटलं तर आता जे काल परवा संघटनेमध्ये 2000 साली 2012 साली कुलदीप तात्या मुंडे यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला होता. त्यानंतर त्यांनी दोन विधानसभा लढल्या, त्यानंतर जिल्हा परिषद त्या भोर तालुक्यामधून लढल्यात. आमचा तसा संपर्क विधानसभेच्या माध्यमातून दोन विधानसभा लढल्या असताना तालुक्यातनं त्यांना चांगल्या प्रकारचं मतदान गेलं.